बड़ा
बारीचा विषय आहे, दोघांवरच
राम जी
आज बुवा पण यांचे फॅन झाले.
बड़ा मेरे लखन में बड़ा तू फिर कभी कभी चराई भी नींद चुराई, मेरा मुश्किल कर दिया बड़ा तू मेरे लखन में.
रात्र झोपला गेले आता.
मला उलटो घरी होते. थोडक्या वेळात घेणार आहे. बुवानी गजल छान सादर
ओ हो, आता मधी थांबा जरा, बारी होते हो. हो थांबा हो.
काहीतरी बोल.
आई बाबांसाठी हे त्यांनी दिलेले आहेत. शंभर टक्के आईवरती एखाद दुसरं गाणं म्हणतो. पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेल्या मंडळाच्या वतीने स्वागत करतो.
ओ ओ ओ बारी द्या हो.
महाराष्ट्र माझा बुवा, गाणं एखादं म्हटलं ना, मी असं म्हणत नाही तुमची चूक काढणार नाही, कारण तुम्ही माझ्यापेक्षा जुने बुवा, माझ्यापेक्षा जुने बुवा ह्याच्या बाबतीत, आणि माझ्यापेक्षा ज्ञान पण तुम्हाला चांगलं, पण गाणं म्हटलं तर त्याच्यात हे महाराष्ट्र गीत आहे, लक्षात घ्या.
काय धावता डोक्याच्या.
जीव ओतून फाटलो तरी चालत, विचार करूच नाही, उद्याचा विचार करायचा नाही. आज आपण बिदागी घेतली ना आजची, मग आता ह्या घडीला जरी माईक बंद आला तरी मी माझी बारी पूर्ण हंड्रेड पर्सेंट देऊनच जायचं ना बुवानी, लक्षात ठेवा. आपले मायबाप प्रेक्षक जे थांबलेत आपल्यासाठी ते आपले आहेत, त्यांना हंड्रेड पर्सेंट आपण देऊनच जायचंय. दुसरी गोष्ट, एखाद दुसरा शब्द मी बोललो की झक मारलं काय, मी अजून बोलतोय, पंचवीस वर्ष इथे राहून तू काय झक मारलं का? अरे त्याच्यात काय वाईट आहे मला सांग ना. एखाद दुसरा शब्द बोलला तर तुम्ही तोच घेऊन त्याचा भाऊ करणं बुवा चुकीचं आहे, भाऊ नका करू त्याचा. काय विषय आहे? माझे विचार मी शंभर टक्के तुमच्या समोर मांडतोय. मी तुमका सांगितलं, तुम्ही त्याच्यात मान्य केलात ना, होय. मी दुसरी एखादी बाई सुंदर स्त्री आली तर मी बघतो, माका मान्य आता बघा, दुसऱ्याच्या बायकांकडे सुद्धा बघितलं पाहिजे, कारण त्यांचं रूप जे आपण रस्त्यावर बघतो ते दुसऱ्याला दाखवण्यासाठीच असतं ते, त्यामुळे आपण बघितलं पाहिजे. पण लग्न झालेल्या प्रत्येक पुरुषात माझं सांगणं, आपल्या स्वतःच्या बायकोवर, संजय आंग्रे, आपल्या स्वतःच्या बायकोवर, ऐका ती, आपल्या स्वतःच्या बायकोवर एवढा प्रेम करायचा की शेजाऱ्याची बायको म्हणा होई, घो गावा खोलतो असो गावा खोलतो. हा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
देवा वरदा जपूया भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी आदित्या घागरी, शिवसुरीचा कंटाळा, शिवसुरीचा कंटाळा, यमुनेचे पाणी माझा जय महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. ही छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद आहे, बरोबर ना? साडेतीन पाचशे म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे केलंय त्याच्यामुळे भजन कीर्तन प्रवचन आजच्या घडीला आणि मंदिरांचे कळस ज्यांच्यामुळे ते छत्रपती शिवाजी महाराज विरोधकांच्या सुद्धा हृदयात निर्माण केली ताकद ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी ज्यावेळेस औरंगजेबाला कळली, बो सांगतोय, तेव्हा औरंगजेब नमाज पढत होता आणि मुसलमान लोकांमध्ये नमाज पढताना मध्ये कधी नमाज थांबवत नाही. आणि कोणीतरी बातमी दिली की छत्रपती शिवाजी महाराज का देहांत हो गया. त्या औरंगजेबाने विरोधक असून सुद्धा त्याने नमाज मध्ये थांबवलं आणि त्याने अल्लाच्या दिशेने हात करून त्याने सांगितलं, हे खुदा, हे अल्लाह, हिंदुस्तान के माँ बेटियों की इज्जत रखने वाला छत्रपति शिवाजी महाराज तेरे पास आ रहा है, तेरे जन्नत के दरवाजे खुले कर दे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद होती, लक्षात ठेवा. त्यामुळे छत्रपती शिवाजी फाटलं तरी चला, ताकद पेटीवर उठान म्हणा काय छत्रपती शिवाजी महाराज. ते भगवे हे ते शायनिंग घालून उपयोग नाही, परत तुमका वाईट वाटतं, मी त्यांना बोलत नाही. अरे एक दोन गाणी म्हणायची ना बुवा, तुमचा आता इतक्या वय सरलेला नाही ना की एखाद दुसरं गाणं नवीन नवीन इलेली गाणी मार्केटमध्ये आता काय चाललंय बघा. आता बोल बाबा संजय, काय बोलतोय? नको माझ्या बाबा, जाऊ दे, असू दे, नको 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 नको, मला एक हजार रुपये नको हवे. तू मला अंगुराचा.